बातमी जतमधून. जत तालुक्यातील कारंडेवाडी येथे विजेच्या तारेतून ठिणगी पडून कडबा बनीम जळाले. शेतकऱ्याचे मोठे नुकसान. वीज वितरण कंपनीच्या गलतान कारभारामुळे तारेतून ठिणगी पडून कारंडेवाडी, तालुका जत येथील पांडुरंग शंकर चव्हाण यांची कडब्याची गंजी पूर्णपणे जळाली आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. कारंडेवाडी येथे पांडुरंग चव्हाण यांच्या शेतातून वीज वितरण कंपनीच्या तारा गेल्या आहेत. तारेचा स्पार्क होऊन तार तुटून खाली पडले. खाली असलेल्या शेतातील गवताने पेट घेतले आणि त्यानंतर जवळच असलेल्या कडब्याच्या गंजीच्या गवतानेही पेट घेतला. आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, पण आग आटोक्यात येऊ शकली नाही. बघता बघता बनीम गंजी पूर्णपणे जळून खाक झाली. यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून ठिकाणी गाव कामगार तलाट्यांकडून पंचनामा देखील करण्यात आला आहे. लवकरात लवकर शासन स्तरावरून थोडीफार मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्या.